नमस्कार, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ जर चॅनलवर पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. तर काय झालं की मित्रांनो, मला बऱ्याच जणांचा माझ्या कॉन्टॅक्टमधल्या मित्रांचा फोन येतो की भाऊ काय की आम्हाला शेळीपालन करण्याची इच्छा आहे, परंतु लोक काय म्हणतील म्हणून आपल्याला लाज वाटते. म्हणजे त्यांचं शिक्षण काही जणांचं 12वी झालं आहे, काही जणांचं BA झालेलं आहे, काही जणांचं ग्रॅज्युएशन, काही जणांचं पोस्ट ग्रॅज्युएशन, एवढं शिक्षण घेऊन त्यांनी परत जर शेळीपालन करायचं म्हणल्यानंतर ना लोक काय म्हणतील असं त्यांचं मनामधलं प्रश्न आहे. लोक काय म्हणतील म्हणून त्यांना लाज वाटते. तर काय आहे की मित्रांनो, व्यवसाय जर करायचा असेल तर आपल्याला लाज सोडून द्यावा लागेल. आणि मलाही शेळीपालनाला सुरुवात करत असताना लाज ही वाटतच होती. मला पण अनेक लोक टोमणे मारलेले आहेत, अनेक लोक नावं ठेवलेले आहेत, मला हसलेले आहेत. मला खूप वाईट वाटायचं, कधी कधी खूपच मी वैतागायचो, निराशेमध्ये जायचो, पण त्यातून सुद्धा मी उभा राहिलेलो आहे. आज तुमच्या समोर दिसत आहेत माझ्या 25 शेळ्या आहेत. आणि आज ज्या लोकांनी मला त्यावेळेस नावं ठेवायचे, हसायचे, तेच लोक आज माझ्याकडे सन्मानाने येऊन मला शेळीपालनाविषयी माहिती विचारतात आणि मला माझं वाहवाह करतात. ही किमया आहे. फक्त आपण लाजून वाईट वाटून निराशेमध्ये जाण्यापेक्षा हिमतीनं ताकदीनं जेवढं लोक नावं ठेवतील तेवढं जास्त मेहनत करून आपण आमचा व्यवसाय जर उभा केला तर आपल्याला लोक नावं ठेवणारे पुन्हा सन्मान देतील. ही त्याची किमया आहे. आणि लाजायचं म्हणजे काय मित्रांनो, आपण एकतर चोरी करायचं असेल तर लाजावं. कोणाला टोपी घालत असेल, कोणाचं चोरी करत असेल, कोणाचं वाईट करत असेल तर त्या गोष्टीला लाजावं. आपण व्यवसाय करतोय इमानदारीनं, कष्ट करून आणि स्वाभिमानाने व्यवसाय करत असताना अजिबात लाजायचा विषयच नाही. पण तरीसुद्धा जर लाज वाटत असेल तर माझं मी उदाहरण सांगणारच आहे, पण त्याआधी एक उदाहरण देऊन या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. उदाहरण पाहण्याआधी आपल्या सगळ्या शेळ्या पहा कसं बांधावर चरत आहेत. सगळ्या शेळ्या चांगल्या आहेत, अतिशय चमकदार शेळ्या आहेत. कोणत्याही शेळीला आता जवळपास आज 14 जुलै आहे, म्हणजे आपण पावसाच्या मधोमध आहोत. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पावसाळ्यामध्ये शेळ्या आजारी पडतात, शेळ्यांचा शरीरावर चमक राहत नाही, शेळ्यांचं दूध कमी होतात, शेळ्यांना तोंडावर मावं होतात, पाय लंगडतात, बऱ्याचशा कारणं असतात, बऱ्याचशा त्यांचं प्रश्न असतात, बऱ्याचशा प्रॉब्लेम्स असतात. पण तरीसुद्धा आमच्या शेळ्या सगळ्या तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या आहेत, कोणत्याही प्रकारचा आजार वगैरे काही नाही. या शेळ्या कसा तयार केलेलो आपण, आपलं नियोजन कसं आहे, या सगळ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ पहा. आणि तुमचा अजून जरी काही प्रश्न असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं कमेंट करू शकता. आणि आपलं लाईव्हसुद्धा आत्ता चालू केलं आहोत आपण. आठवड्यातनं 2 दिवस यापुढे आपण लाईव्ह येणार आहोत, एक तर बुधवारी आणि दुसरं म्हणजे शुक्रवारी.
संध्याकाळी 8 ते 10च्या दरम्यान कधीही 1 तास आपण लाईव्ह घेऊ. बुधवार आणि शुक्रवार 2 दिवस लक्षात ठेवा. त्या दिवशी नक्की आपण लाईव्हला येऊ 8 ते 10 या वेळेमध्ये 1 तास. तर आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. तर या शेळ्या कधी बांधावर कधी रानामध्ये असं का होते? तर मित्रांनो, आपण शेळ्या चरायला सोडलेल्या आहोत. शेळ्या चरत असताना शेळ्या ज्या दिशेने जात असतात, जिकडे जात असतात त्यांच्या मागोमाग आपण जात जात ही व्हिडिओ बनवत आहोत. म्हणून थोडंसं कधी बांधावर कधी रानामध्ये असतं सगळ्या सगळ्या शेळ्या दिसत आहेत, म्हणून थोडंसं ते समजून घ्या. आणि आपल्या शेळ्या दाखवत दाखवत जर व्हिडिओ बनवलो तर तुम्हालाही खरं वाटेल आणि मलासुद्धा तेवढा वेळ नाही की आपण एका ठिकाणी व्हिडिओ बनवावा आणि शेडमध्ये वगैरे व्हिडिओ बनवावा, तेवढा सध्या सगळे काम असल्यामुळे ते जमत पण नाही आणि तुम्हालासुद्धा हेच आवडते, म्हणून आता मी व्हिडिओ आपल्या शेळ्या चरत चरतच बनवत आहे. तर असो, शेळ्या चरायला नेणं आपल्याला लाज वाटतंय, तर या विषयावर आपण येऊया. तर एकतर तुमचं इच्छा आहे शेळीपालन करण्याची आणि दुसरी म्हणजे तुम्हाला शेळीपालन करायला आवडतंय, म्हणून लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्हाला काय पटतं यावर जास्त डिपेंड असतं. म्हणून तुम्हाला जर शेळीपालन करायचं पटत असेल तर तुम्ही शेळीपालन करू शकता. आणि त्यासाठी एक उदाहरण आपण पाहूया. तर काय की मित्रांनो, एका गावामध्ये वडील आणि मुलगा राहत असतात आणि त्यांच्याकडे एक गाढव पाळले असतात. तो गाढव बऱ्यापैकी मोठा झालेला असतं. त्या गाढवाची क्षमता असते की 2 माणसांना त्याच्या पाठीवर घेऊन जाण्याची. मग त्यावेळेस काय होतं की त्या वडील आणि मुलाला एका लांबच्या गावाला जायचं असतं. मग त्यासाठी त्यांनी पहाटेच गावातून निघतात आणि निघत असताना गाढवावर बसून ते जात असतात. मग गाढवावर बसून जात असताना पुढच्या गावामध्ये गेल्यानंतर ना लोकं म्हणतात, अरे तुम्हाला काय कळते बिळते का नाही, एवढं एवढंसं तर गाढव आहे आणि तुम्ही दोघं जण त्या गाढवावर बसून जात आहात. म्हटल्याबरोबर त्यांनी काय करतात, त्याच्यामधला मुलगा खाली उतरतोय आणि वडील त्या गाढवावर बसून पुढे जात असतात. पुढच्या गावावर गेल्यानंतर ना पुन्हा लोकं काय म्हणतात, अरे तुला काय कळते बिळते का नाही, एवढं एवढंसं तर पोरगं आहे, त्याला तू चालवत घेऊन चाललास आणि तू गाढवावर बसून चाललास. मग तो वडील काय करतो, खाली उतरतो आणि मुलाला बसवतोय आणि मुलगा बसून पुढच्या गावामध्ये गेल्यानंतर लोकं काय म्हणतात, अरे तुला काय कळते बिळतं का नाही, तेवढं तो वृद्ध वडिलांना तू चालवत घेऊन चाललास आणि तू तरणा बांड पोरगा आहे आणि तू त्या गाढवावर बसून चाललास. तर त्यांनी विचार करतात, आधी आम्ही दोघंजण बसले होतो तेव्हासुद्धा लोकं नाव ठेवलेत, नंतर ना वडील बसले होते तेव्हासुद्धा लोकं नाव ठेवलेत, नंतर ना पोरगा बसला तेव्हासुद्धा लोकं नाव ठेवलेत, मग आता काय करायचं? आता त्यांनी काय करतात, वडील पण खाली उतरतो, मुलगा पण खाली उतरतो आणि दोघेही गाढवाला चालवत घेऊन जात असतात. त्यावेळेस पुन्हा पुढच्या गावामध्ये गेल्यानंतर लोकं म्हणतात, अरे तुम्हाला काय कळते बिळतं का नाही, गाढव हे बसून जाण्यासाठी असते, चालवत घेऊन जायला नसतंय. मग त्यावेळेस पुन्हा ते चिंतेमध्ये पडतात आणि विचार करतात, लोकं आपण काय केलं तरी नावं ठेवतात, आता काय करायचं, म्हणून ते खांद्यावर घ्यायला लागतात. तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो, जर त्यांनी खांद्यावर जर घेतले तर लोकं आधी फक्त मूर्ख म्हणत होते, आता डबल मूर्ख म्हणतील.
म्हणजे गाढवावर बसून गेल्यानंतर सुद्धा त्यांनी मूर्खच झाले आणि गाढवाला चालवत घेऊन गेले गेले तरी मूर्खच झाले आणि गाढवाला जर खांद्यावर घेतले तर महामूर्ख होतील परत. आणि लोक काही जरी आपण केलो तरी नावं ठेवणारच आहेत. म्हणून लोकांचा विचार न करता आपल्याला काय जमते यावर भर द्या आणि आपल्याला काय जरी कमी पडलं तर लोक आपल्याला आणून देत नाही बरं का, आपलं आपल्यालाच करावं लागेल. म्हणून आपण प्रामाणिकपणे आपल्याला जमतो तो व्यवसाय आपण केला पाहिजे. आत्ता पाहूया माझ्या बाबतीत. माझ्या बाबतीत काय झालं, मी माझंसुद्धा ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, माझं 12वी सायन्स झालं आहे. त्यानंतर मी BA केलेलो होतो. BA complete करून मी शेळीपालनाकडे वळलेलो आहे. मग शेळीपालन करत असताना मला काय काय झाले, काय काय समस्या आले, काय काय अडचण झाले, काय काय लोकं मला म्हटलेत आणि कसं टोमले मारले ते सगळं आपण पाहूया. तर जर माझ्या बाबतीत नाही सांगितलं तर असं होईल की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं पाहायचं वाकून, असं आपलं नाही. माझ्या बाबतीत सुद्धा काय आहे ते क्लिअर आपण सांगणारच आहोत. म्हणून झाकून वगैरे ठेवण्याची अजिबात विषय नाही. पहा सगळ्या शेळ्या कशा बांधावर मस्त चरत आहेत. आणि माझ्या बाबतीत सांगायचं गेलं तर माझं 2020मध्ये BA complete झालं. त्यावेळेस कोरोना आला होतं. मग तेव्हा मी शेळीपालनाला सुरुवात केलो. सुरुवात केल्यानंतर मला लोकं अनेकजणं स्वतःच्या समोर येऊन म्हणायचे की तू हे शेळीपालन का करत आहे, तुला याच्यातनं काय मिळतंय, तू जर एखाद्या कंपनीमध्ये कामाला गेला तर तुला तिथं 15 ते 20 हजार रुपये महिना पगार मिळेल, तू आरामात जगशील, तिथं या शेळ्यांमागं काय आहे, हे काय करायला, याच्यातनं तुला काय मिळणार आहे, म्हणून हसायचे, असं टिंगल उडवायचे माझ्यासमोर. मागं तर अनेक लोक अनेक बोलायचे, पण माझ्यासमोरसुद्धा बोलायचे. पण मी खचलो नाही, धीर सोडलो नाही. सतत माझा कष्ट चालूच असायचा, मेहनत चालूच असायचा. माझ्यामध्ये एक आत्मविश्वास होता, मी एक दिवस हा व्यवसाय मोठ्या ठिकाणी नेऊन पोचेन, खूप मोठं करेन. तो माझा आत्मविश्वास होता, तो आज सफल होत चाललेला आहे. तर त्यावेळेस माझ्याकडे कमी शेळ्या होत्या. 2020 जूनमध्ये मी शेळीपालनाला सुरुवात केलो होतो. 2020 ते 2022 या 2 वर्षे मी प्रचंड त्यांचं सगळं सण केलो. सगळे लोक टोमणे वगैरे मारायचे, सगळे बोलायचे, सगळे करायचे, हसायचे. मग त्यावेळेस लोकं हसत असताना मी शेळ्या रानामध्ये चरवत असताना लोकं बघून हसायचे. त्यावेळेस मी माझ्या हातातले जे काठी असायचे ते फेकून द्यायचो आणि मोबाईल हातात घेऊन उभा राहायचो आणि ते हसत जायचे. ते सगळं मी सण केलो. आणि नंतर ना काय झालं की 2020 ते 2022 या 2 वर्षामध्ये माझं उत्पन्न शेळ्यांपासून 1,15,000 रुपये आलं. त्यामध्ये 15,000 रुपये खर्च झालं आणि निव्वळ नफा मला 1 लाख रुपये मिळालं. 15,000 रुपये खर्च कशासाठी झालं तर ते करडांचं खुराकासाठी आणि थोडंफार ते औषध पाण्यासाठी. सगळ्या शेळ्या तर फिरस्तीच होत्या त्यावेळेस, अजिबात काय आपण चारा वगैरे शेळ्यांना घरामध्ये घालत नव्हतो. शेळ्यासुद्धा कमी होत्या.
आणि त्यानंतरनं 2022पर्यंत जे 2 वर्ष गेले त्याच्यामध्ये 1 लाख रुपये मला उत्पन्न मिळालं, निव्वळ नफा मिळालं. आणि 2022 ते 2023, 2020 ते 2022पर्यंत सगळे जेवढे माझ्याकडे फिमेल जन्माला आले होते माझ्या शेळ्यांच्या, ते सगळे मी ठेवून गेलो होतो, घेतलो होतो, फक्त मेल सुकलो होतो. आणि फिमेलचे संख्या वाढून माझे 2022मध्ये शेळ्या झाल्या होत्या सगळ्या मिळून 25. 25 सगळ्या मिळून शेळ्या झाल्या होत्या. 25 शेळ्यापासून माझं 2022 ते 2023 या एका वर्षामध्ये 3.5 लाख रुपये निव्वळ नफा मिळालं. आणि त्यावेळेस बऱ्याच जणांचं तोंड बंद झाले, जे आधी मला टोमणे मारायचे सगळे, माझे नावं वगैरे ठेवायचे, हसायचे वगैरे, त्याच्यामधले निमापेक्षा जास्त लोकांचे तोंड आपोआप बंद झालं. पण काहींचं चालू होतं. काहींचं काय म्हणायचं की तू या एका वर्षामध्ये उत्पन्न घेतला, पण दरवर्षी ते उत्पन्न मिळत नाही, कधी कधी मिळतंय, कधी कधी तो लॉटरी लागतंय, पण प्रत्येक वर्षी कुठं मिळतंय. पण मी सतत धीर सोडलो नाही, तो कष्ट माझा सातत्याने चालूच होता. आणि 2023 ते 2024 पुन्हा मेहनत केलो आणि पुन्हा शेळीपालनापासून मला 4.5 लाख रुपये उत्पन्न मिळालं. आधी 3.5 लाख रुपये मिळालं होतं 2022 ते 2023, आणि 2023 ते 2024 4.5 लाख रुपये ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस बऱ्याच जणांचं तोंड बंद झाले. आणि तेच लोक माझ्याकडे यायला लागले, आम्हाला पण शेळीपालन करायचं आहे, थोडंसं माहिती सांगा, अनुभव तुमचा काय आहे, तुम्ही कसं करता, आम्हाला हे सगळं माहीतच नव्हतं, एवढं उत्पन्न असेल याच्यामध्ये वगैरे वगैरे बोलायला लागले. म्हणून तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, आज जरी या घटकेला शेळीपालनामध्ये लोक जरी नावं ठेवत असतील तरी येणाऱ्या एक 4-5 वर्षामध्ये शेळीपालन ज्यांनी करतात त्यांना सन्मान मिळेल. कारण काय की मित्रांनो, ज्यांनी शेळीपालन करतात त्यांच्याकडे पैसे तर असणार आहेत, कारण प्रचंड शेळीपालनामध्ये मटणाला मागणी वाढलेला आहे, पुरवठा त्या तुलनेने कमी आहे, म्हणजे शेळ्यांची संख्या कमी आहे, म्हणून दिवसेंदिवस मटणाचा दर वाढत आहे. आणि मटणाचे दर वाढल्यामुळे शेळ्यांपासून उत्पन्न जास्त मिळणार आहे. शेळ्यांपासून जेवढं जास्त उत्पन्न मिळेल तेवढं ज्यांनी शेळीपालन करतात त्यांनी मोठमोठे घरं बांधतील, शेती विकत घेतील, मोठमोठ्या गाड्या घेतील, असे त्यांच्या प्रगती होत जाईल. जसजसे त्यांची प्रगती होत जाईल तसतसं त्यांना सन्मान मिळत जाईल आणि जसजसं सन्मान मिळेल तसतसं शेळीपालनाला सन्मान मिळेल. ज्यांनी शेळीपालन करतात त्यांना लोक रामराम घालायला लागेल. म्हणून भविष्यात म्हणजे शेळीपालन ज्यांनी ज्यांनी करतात, ज्यांच्याकडे शेळ्या असतील, ज्यांच्याकडे शेत असेल त्यांना प्रचंड सन्मान मिळणार आहे, त्यांचा प्रतिष्ठा येणार आहे. म्हणून तुम्ही अजिबात शेळीपालन करायला लाजू नका, बिनधास्तपणे शेळीपालन करा. म्हणून मी त्यावेळेस तेवढं कष्ट सहन केल्यामुळे आज माझ्याकडे 25 शेळ्या आहेत, घरामध्ये करडं आहेत. हे सगळं शेळ्यांचं, करडांचं आणि ते शेडचं सगळं व्हॅल्युएशन जर काढलो तर आज 7 ते 8 लाखाचं माझं सगळं इन्व्हेस्टमेंट आहे. आणि मी 2020 ते 2025 या 5 वर्षामध्ये या शेळ्यांपासून जे करडं विकून मला उत्पन्न मिळालं आहे त्याच्यामध्ये निव्वळ नफा, सगळे खर्च वगैरे सगळं वजा करून माझ्याकडे 10 ते 12 लाख रुपये निव्वळ नफा झालेला आहे.
आणि मी आता 16 एप्रिलला माझा पहिला व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे, यूट्यूब चॅनलवर. आणि 16 एप्रिल ते आता 16 जुलै नाही अजून, आता 14 जुलै आज 14 जुलैपर्यंत माझे जवळपास 3600च्या वरती गेलेलं आहे सबस्क्रायबर. आता लवकरच माझे अजूनही मोठ्या प्रमाणात सबस्क्रायबर वाढेल तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. एका शेळीपालकाच्या चॅनलला एवढे सबस्क्रायबर वाढत आहेत म्हणजे तुमचं नक्कीच शेळीपालनाला भविष्यामध्ये प्रचंड स्कोप आहे हे तर खात्री झालेलाच आहे. आणि तुमचं सगळ्यांचा जर आशीर्वाद असेल तर अजूनही माझं सबस्क्राईब वाढेल. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहेत त्यांचा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करतोय. आणि सगळ्यांना एकच विनंती करतोय की शेळीपालन करायला अजिबात लाजू नका. भविष्यामध्ये शेळीपालनाला प्रचंड सन्मान येणार आहे, प्रचंड प्रतिष्ठा येणार आहे. फक्त थोडे दिवस सहन करा, लोक काय म्हणतील त्याच्याकडे दुर्लक्ष करा, मेहनत करा आणि ज्यावेळेस तुमचं शेळीपालन सक्सेस होईल त्यावेळेस तुम्हाला पैसाही मिळेल आणि प्रतिष्ठाही मिळेल. एवढ्या या ठिकाणी सांगून मी माझं मत या ठिकाणी मांडलेलो आहे आणि या ठिकाणी इथेच थांबतोय. जय जवान, जय किसान. धन्यवाद.